स्वराज्य माहिती अधिकार संघटना अक्कलकोट शहर व तालुक्याची सभा बुद्रुक मॅडम यांच्या घरी भारत गली अक्कलकोट येथे मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली या सभेच्या अध्यक्षस्थानी स्वराज्यचे जिल्हाध्यक्ष दादा वेद पाठक हे होते स्वराज्य पोलीस क्षेत्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक कांबळे संस्थापक तथा राष्ट्रीय महासचिव कमलेश शेवाळे विश्वस्त तथा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा धनश्री योजपात यांच्या संकल्पनेतून आणि सर्व विश्वस्त व सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट शहर व तालुका स्वराज्य माहिती अधिकार संघटनेची सभा झाली या सभेत सर्व उपस्थित सदस्यांनी चर्चेत भाग घेऊन संघटना वाढीसाठी जोरदार प्रयत्न करण्याचे ठरले आणि सर्वात जास्त स्वराज्य सदस्य देऊन प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळवण्याचा संकल्प सोडण्यात आला येणाऱ्या श्री गणेश विसर्जन मिरवणुकीत गेल्या वर्षाप्रमाणे यावर्षीही स्पर्धात्मक पारितोषिक देण्याचं ठरले वर्षभरात जास्तीत जास्त सामाजिक उपक्रम राबवण्याचे ठरवले स्वराज्याचा जिल्हाध्यक्षपदी चंद्रकांत बेतपाठक यांची नियुक्ती झाल्याबद्दल आणि एकावन्न एक दिवसात एक्कावन्न स्वराज्य सदस्य करून विक्रम केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वराज्य शहराध्यक्ष मीराबाई बुदुक यांनी स्वागत केले स्वराज्य तालुका अध्यक्ष प्राध्यापक सूर्यकांत कडपगावकर यांनी आधार यांनी आभार मानले याप्रसंगी गौरीशंकर चंदशेट्टी दयानंद बिडवे अपू धुमाळ दीपक पोद्दार काशीनाथ पोद्दार बलभीम पवार सुभाष गडसिंग आदी उपस्थित होते